रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत raigad पोलिसांनी एकूण चौघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून तेहतीस हजार लिटर diesel तसेच इतर वस्तू जप्त केल्या आहेत. गणेश काशीनाथ कोळी वय चाळीस वर्षे, विनायक नारायण कोळी वय पंचेचाळीस वर्षे, गजानन आत्माराम कोळी वय पंचेचाळीस वर्षे राहणारा बोडणी, मुकेश खबरदात निषेध उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. काही दिवसापासून समुद्रमार्गे डिझेलची तस्करी होत असल्याची तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने raigad जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले. त्यानुसार सात जणांचे एक पथक तयार करून रेवस जेट्टीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. काल रात्री या पथकाला मांडवा सागरी परिसरात समुद्रकिनारी एक बोट diesel घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या परिसरात पोलिसांनी आपली गस्त ठेवली. संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबताच या पथकाने बोटीजवळ जाऊन झडती घेतली. या झडतीत बोटीमध्ये चौघेजण दोषी आढळून आल्यानंतर त्यांना त्वरित अटक करण्यात आली. पकडण्यात आलेल्या बोटीमधील तेहतीस हजार लिटर diesel असा एकूण छत्तीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जिल्ह्यात जेवढे जेट्टी आहेत त्या ठिकाणी तपास करण्यात येईल, असं raigad चे पोलीस अधीक्षक सोमनाथ गाडगे यांनी सांगितले.
काल गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं रेवस जेट्टी या ठिकाणी रेड करून एक बोट पकडली, ज्यामध्ये तेहतीस हजार लिटर diesel, ज्याची किंमत छत्तीस लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते पकडलेली आहे. त्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत, ज्यांना सध्या क- चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल जो आहे तो अ, ताब्यात घेण्यात आलेला आहे.
बाकी ठिकाणी काय चौकशी सुरू आहे किनाऱ्यावर?
अ, किनाऱ्यावरती अजून पण आपण इतर जेट्टीज आहेत आणि जो, जो किनारा आहे का raigad जिल्ह्याचा, तर त्या ठिकाणी पण आपण सर्च करतोय की अशा पद्धतीच्या आणखी काही बोटी आहेत का.